नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक नाश्त्याचा प्रकार करणार आहे. मस्त सगळं तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही सांबार बरोबर पण खाऊ शकता. खूप छान असा तांदळाच्या पिठाचा नाश्ता आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आपण एका कढईमध्ये 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. त्याच्यात चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकूया आणि 1 चमचा खाण्याचं तेल टाकूया. पाणी आता गरम झालेलं आहे. त्याच्यात आपण 1 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत आणि ह्याच्यात मिक्स करणार आहोत. पीठ टाकलं की गॅस आपण बारीक करूया आणि अशी उकड काढून घ्यायची तांदळाची. आणि बारीक गॅसवरती आपण झाकून ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. आता चांगले एक वाफ आलेली आहे, मस्त पीठ शिजले. तर आता आपण हे काढून घेऊया आणि थोडंसं थंड करून घेऊया. हाताला सोसलीत पण आपण थंड करून घ्यायचं. तर आता हे पीठ आपलं थंड झालेलं आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि एक बटाटा उकडून घेतलेला आहे, मॅश केलेला आहे. 2 हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरं आपण बारीक केलेला आहे. आणि आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया, कारण का आपण पिठात पण मीठ टाकलं होतं. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता आपण हे मिक्स केलेलं आहे आणि एकीकडे तेल पण गरम करायला ठेवलं आहे. तर असा छोटा मोठा तुम्हाला पाहिजे तेवढा असा गोळा घेऊ शकता. जर हे चिकटलं हाताला तर पाणी लावा किंवा तेल लावा. छानपैकी असं गोल करून घ्यायचं. त्याच्यामध्ये असं गोल करायचं उडदवड्यासारखं, मस्त एकदम कुरकुरीत होतात. तर असे आपण करून घेऊया. तर आता तेल गरम झालेलं आहे, आपण गॅस एकदम मध्यम केलेला आहे. तर आता आपण तळायला ठेवून टाकूया. छान कुरकुरीत असे तळून घेऊया.
छान असे कुरकुरीत तळून झाले, तुम्ही बघू शकता, मस्त एकदम. तर आपण याच पद्धतीने आपण आता बाकीचे सगळे असे तळून घेऊया. छान असे कुरकुरीत तांदळाच्या पिठापासून तुम्ही वडे बनवा, मस्त लागतात एकदम चटणीबरोबर. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा कसे झाले ते. Thank you.